काय कशा मागण्या आहेत या समजून घेतल्याच पाहिजे आणि त्या मागण्या समजून घेतल्यानंतर सर्व नेते, मंत्री, विरोधी पक्षातल्या नेत्यांना घेऊन योग्य असं धोरण हे करण्याची जबाबदारी त्या त्या सरकारची असते. हे सरकार त्या बाबतीत काय करतं हे येत्या काळामध्ये आपल्याला बघावं लागेल.
ईव्हीएमच्या विरोधात सुजय विखेंनी देखील याचिका दाखल केलेली आहे, आक्षेप घेतलेला आहे. रडीचा डाव आहे असं वाटतं की भाजपचे पण लोक आता ईव्हीएमवर आक्षेप घेत आहेत.
त्यांचा पराजय होईल असं त्यांना वाटलं नव्हतं आणि कुठल्याही उमेदवाराला असं वाटत नाही. त्यांना कुठेतरी शंका वाटते. आता शंका जर त्यांना वाटत असेल तर त्यांचेच भाजपचे मोठे मोठे नेते हे सांगतात की ईव्हीएमवर शंका घेण्याचं कारण नाही. मग कुठेतरी सुजय विखे हे भाजपच्याच नेत्यांच्या विरोधात पराजयाच्या नंतर जातात का नाही, जातात का काय, अशी शंका नाही तर अशी चर्चा कुठे ना कुठे आता सुरू झालेली आहे.
दादा, खरं तर मुंबईतला जो वायकर आणि कीर्तिकरांचा मतदारसंघ होता त्यावरून अनेक वादंग झालेले पाहायला मिळाले. पण काल मुख्यमंत्र्यांनी एक विधान असं केलं होतं की जिंकणाऱ्या वायकरांना विरोधक हरवत होते म्हणून मला लक्ष घालावं लागलं, मी डोळे बसून शांत डोळे मिटून शांत बसणार नाही. आता या सगळ्यावर ना मुख्यमंत्र्यांचा हस्तक्षेप होता का या मतदारसंघात, असं ह्या ईव्हीएम घोळावर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं.
आता याच्यामध्ये आपण जर बघितलं, जे आर ओ असतात, जे त्या मतदारसंघाचे त्यावेळेस तिथं मतमोजणी जेव्हा चालू असते त्याचे ते प्रमुख असतात, त्याच्यामध्ये काही आकड्याचा खेळ हा नक्कीच होऊ शकतो. त्यामुळे सर्व जे उमेदवार असतील त्यांनी त्या बाबतीची दक्षता खऱ्या अर्थाने घेतली पाहिजे. आपण जर त्या मतदारसंघामध्ये बघितलं तर उद्धव ठाकरे.